Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्या सगळ्यांसाठी आणलेली आहे एक वेगळ्या प्रकारची झटपट होणारी कढी, ज्याचं नाव आहे जिरे मिरे कढी. ठीक आहे, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बघा, आपल्याला इथं अर्धा वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुकं खोबरं नसेल तर तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता, खूप छान चव येते. परत आपल्याला 3 इथं लाल मिरच्या हव्या आहेत, 3 ते 4. फोडणीसाठी लसूण हवं आहे. परत इथं थोडीशी चिंच घेतलेली आहे मी, चिंच नसेल तर आमसूल घ्या. अर्धा चमचा काळे मिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि चिमूटभर हळद घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी आपल्याला एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायचं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला थोडेसे मसाले भाजून घ्यायचे आहेत. अगदी झटपट अशी ही कढी तयार होते. जर एखाद दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर तुम्ही ही कढी बनवू शकता. ठीक आहे, तर बघा आपल्याला याच्यामध्ये जिरे, काळे मिरे, परत लाल मिरची आणि खोबरं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जर बघा कधी तोंडाला चव नसेल आणि जेवण जर जात नसेल तर तुम्ही ही कढी आणि भात एकदा खाऊन बघा, खूप अप्रतिम चव लागते आणि तोंडाला चवही येते. ठीक आहे, आता बघा खोबरं घालते मी आणि व्यवस्थित आपण हे सगळं भाजून घेऊया. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली ही कढी तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. ठीक आहे, आता हे मसाले आपण थंड होऊ देऊयात. बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मसाले घेतलेले आहेत. यात आता आपण चिंच घालून देऊयात. चिंच नसेल तर तुम्ही आमसूल वापरू शकता. आणि बघा आपल्याला इथं थोडीशी हळद घालून द्यायची आहे आणि होता होईल तेवढं अगदी बारीक आपल्याला हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. इथं मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे आणि एकदम बारीक असं याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता आपली पुढची कृती करून घेऊयात. बघा एका पॅनमध्ये परत एकदा थोडंसं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लसणाची फोडणी करायची आहे. इथं मी लसूण चेचून घेतलेला आहे. ठीक आहे, बघा आपली फोडणी आता झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं तयार केलेलं वाटण घालून देऊ. आपल्याला हे वाटण तेलामध्ये जास्त परतायचं नाहीये. ठीक आहे, फक्त आपल्याला तेलामध्ये 1 मिनिटासाठी हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं आपण वाटण परतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 3 ते 4 कप पाणी घालणार आहे. 3 ते 4 कप पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घेऊयात आणि आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून देऊयात.
मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला या कढीला फक्त एक उकळी आणायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही बघितलं किती सोपी रेसिपी आहे. हे बघा, कढीला उकळी आलेली आहे, गॅस आपण बंद करून देऊयात. तर बघा, झटपट अशी आपली जिऱ्याची आणि मिऱ्याची कढी तयार आहे. एकदा ही कढी बनवून बघा, सर्वांना खूप आवडेल, भाताबरोबर खूप छान लागते. ठीक आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.